नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या सायबर सुरक्षा अलर्टवर बोलणार आहोत. विचार करा, तुमच्या ऑफिस नेटवर्कमधला एक अगदी सामान्य कर्मचारी, ज्याला अगदी मर्यादित अधिकार आहेत, तो अचानक तुमच्या संपूर्ण सिस्टमचा, म्हणजे काय म्हणतात त्याला, ॲडमिन बनू शकतो.
हो. हो, हे खरंय. आणि हे काही काल्पनिक नाहीये. Palo Alto नेटवर्क्सचं जे GlobalProtect VPN आहे ना,
हो, जे खूप कंपन्या वापरतात.
अगदी. तर त्यातच एक गंभीर म्हणजे खूप सिरियस सुरक्षा त्रुटी सापडली आहे.
ओके, तर आजचा आपला हा जो आढावा आहे तो एका सायबर सुरक्षा अहवालावर आधारित आहे, बरोबर?
हो, बरोबर. आणि आपण हे समजून घेणार आहोत की हा धोका नेमका किती मोठा आहे, कोणत्या सिस्टीम्सवर याचा परिणाम होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर तातडीने काय करायला पाहिजे.
आणि यातली लक्षवेधी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणालात तसं सिस्टमवर लोकल ऑथेंटिकेशन असलेला, म्हणजे पासवर्ड टाकून लॉग इन करणारा साधा युजर, तो थेट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल मिळवू शकतो, म्हणजे पूर्ण कंट्रोल.
हो, हीच यातली सगळ्यात गंभीर गोष्ट आहे.
तर मग सुरुवात करूया. ही त्रुटी नेमकी आहे तरी काय? म्हणजे याचं टेक्निकल नाव वगैरे काय आहे आणि हे इतकं धोकादायक का आहे?
तर ही जी त्रुटी आहे तिचं टेक्निकल नाव आहे CWE 426, untrusted search path. Basically होतं काय की सॉफ्टवेअर एखादी फाईल किंवा कोड लोड करताना योग्य किंवा सुरक्षित ठिकाणाऐवजी एका चुकीच्या म्हणजे असुरक्षित ठिकाणाहून ती फाईल लोड करतं. आणि याचा परिणाम असा होतो की जो कोणी पासवर्ड वापरून सिस्टमवर लॉग इन केलेला आहे, म्हणजे सामान्य वापरकर्ता, त्याला विंडोजमध्ये NT authority system किंवा macOS आणि लिनक्समध्ये root म्हणतात ते अधिकार मिळू शकतात, म्हणजे पूर्ण प्रशासकीय कंट्रोल.
अरे देवा! म्हणजे ज्याला फक्त स्वतःची कामं करायची अधिकार आहेत, तो अचानक पूर्ण सिस्टम ताब्यात घेऊ शकतो. ह्यालाच तुम्ही प्रिव्हिलेज एस्कलेशन म्हणालात ना?
अगदी बरोबर, प्रिव्हिलेज एस्कलेशन. आणि हे इतकं गंभीर यासाठी आहे कारण हा हल्ला बाहेरून नाही येत आहे.
हो, हा तर आतूनच येतोय.
एक्झॅक्टली. तुमच्या नेटवर्कमध्ये असलेल्या, कदाचित आपण ज्याला विश्वासू समजतो अशा व्यक्तीकडून हा होऊ शकतो. म्हणजे आपले जे नेहमीचे फायरवॉल्स किंवा इतर सुरक्षा उपाय आहेत, बरोबर, ते अशा अंतर्गत धोक्यांना सहजासहजी ओळखू शकत नाहीत.
ते याला पकडू शकणार नाहीत. आणि समजा एखाद्याला असे अधिकार मिळालेच, मग तो काय काय करू शकतो? म्हणजे धोका किती मोठा आहे?
धोका खूप मोठा आहे. बघा, एकदा का ॲडमिन अधिकार मिळाले की हल्लेखोर मालवेअर म्हणजे व्हायरस वगैरे इन्स्टॉल करू शकतो. अत्यंत संवेदनशील सिस्टम सेटिंग्ज बदलू शकतो, महत्वाचा किंवा गोपनीय डेटा चोरू शकतो किंवा सिस्टममध्ये कायमचा लपून बसण्यासाठी एक चोर दरवाजा म्हणजे बॅकडोर तयार करू शकतो.
बापरे!
म्हणूनच तर या त्रुटीला CVSS base score 8.4 मिळाला आहे. ही जी स्कोरिंग सिस्टम आहे ना, ती धोक्याची तीव्रता मोजते. 10पैकी 8.4 म्हणजे हा हाय किंवा उच्च पातळीचा धोका मानला जातो.
हे खरंच चिंताजनक आहे.
बरं, यावर काही तात्पुरता उपाय आहे का? म्हणजे अपडेट येईपर्यंत काहीतरी करता येईल असं, वर्कअराउंड वगैरे?
नाही, इथेच खरी अडचण आहे. Palo Alto Networksने अगदी स्पष्टपणे सांगितलंय की यावर कोणताही तात्पुरता उपाय म्हणजे वर्क अराउंड उपलब्ध नाहीये. सॉफ्टवेअर तात्काळ अपडेट करणं हाच एकमेव आणि सुरक्षित मार्ग आहे. दुसरा पर्याय नाही.
ठीक आहे, मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नक्की कोणत्या आवृत्त्यांमध्ये म्हणजे व्हर्जन्समध्ये ही समस्या आहे आणि काय अपडेट्स करायला हवेत? कंपन्यांनी काय करायला पाहिजे?
हो, हे महत्वाचं आहे. ज्या कंपन्या GlobalProtect वापरतात त्यांनी नीट लक्ष द्यावं. जर तुम्ही Windows किंवा macOSवर GlobalProtect version 6.3 वापरत असाल, तर तुम्हाला 6.3.3-H1 किंवा त्याच्या पुढच्या व्हर्जनवर अपडेट करायचंय.
ओके, आणि 6.2 वापरत असतील तर?
जर Windows किंवा macOSवर व्हर्जन 6.2 असेल तर 6.2.8-H2 किंवा त्याच्या पुढच्या व्हर्जनवर अपडेट करावं लागेल.
आणि लिनक्सचं काय?
Linuxवर जर व्हर्जन 6.2 असेल तर 6.2.8 किंवा त्याच्या पुढच्या व्हर्जनवर अपग्रेड करायचं आहे. याचं अपडेट अपेक्षित आहे.
आणि जुन्या व्हर्जन्स असतील तर, म्हणजे 6.1 किंवा 6.0?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जर तुम्ही अजूनही जुन्या आवृत्त्या म्हणजे 6.1 किंवा 6.0 वापरत असाल कोणत्याही प्लॅटफॉर्मवर, तर अजिबात वेळ न घालवता ताबडतोब लेटेस्ट पॅच केलेले व्हर्जनवर अपग्रेड करणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे.
बरं, यात काही चांगली बातमी आहे का? म्हणजे कोणते प्लॅटफॉर्म सुरक्षित आहेत?
हो, आहे ना. चांगली बातमी ही आहे की iOS, Android, Chrome OS आणि UWP म्हणजे युनिव्हर्सल विंडोज प्लॅटफॉर्म वापरणाऱ्या आवृत्त्यांवर या त्रुटीचा परिणाम झालेला नाही.
चला, बरं झालं.
पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. Windows, macOS आणि Linuxवर अगदी डिफॉल्ट इन्स्टॉलेशन सुद्धा असुरक्षित आहे. म्हणजे असं नाही की काहीतरी खास सेटिंग केलं तरच धोका आहे. नॉर्मल इन्स्टॉलेशनला पण धोका आहे.
अच्छा, म्हणजे डिफॉल्ट सेटिंग्ज पण सेफ नाहीत. बरं, आतापर्यंत कोणी या त्रुटीचा गैरवापर केल्याचं समोर आलंय का?
अहवालानुसार सुदैवाने अजून तरी तसं काही समोर आलेलं नाहीये. म्हणजे कुणी हॅकिंगसाठी याचा वापर केलाय अशी नोंद नाही. पण धोका खरा आहे आणि खूप मोठा आहे. हे क्रेडिट त्या सुरक्षा संशोधकांना जातं, Alex Bourla आणि Graham Brereton, ज्यांनी ही त्रुटी शोधून जबाबदारीने Palo Alto Networksला कळवली.
हो, त्यामुळे पॅचेस तयार होऊ शकले.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेचा आपण जर सारांश काढायचा प्रयत्न केला तर तो असा होईल की GlobalProtect VPNच्या काही विशिष्ट व्हर्जन्समध्ये एक सिरियस प्रॉब्लेम आहे.
ज्यामुळे सिस्टीमवर लॉग इन केलेला साधा युजरसुद्धा पूर्ण ॲडमिन बनू शकतो आणि यावर दुसरा कोणताच उपाय नाहीये, फक्त सॉफ्टवेअर तात्काळ अपडेट करावंच लागेल.
अगदी बरोबर बोललात. परफेक्ट सारांश. आणि ह्यातून एक मोठा धडा मिळतो आपल्याला, तो म्हणजे आपण नेहमी बाहेरून येणाऱ्या धोक्यांबद्दल जास्त बोलतो, फायरवॉल वगैरे. पण आपल्या अंतर्गत नेटवर्कची सुरक्षा आणि तिथे वापरले जाणारे सॉफ्टवेअर किती अपडेटेड आहेत हे सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे.
खरंय. आपण VPN कडे फक्त बाहेरून नेटवर्कमध्ये सुरक्षित यायचं साधन म्हणून बघतो.
हो, पण ते सॉफ्टवेअर स्वतःच जर असुरक्षित असेल तर मग मोठाच धोका निर्माण होतो, नाही का?
बरोबर. आणि हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे की ही त्रुटी सिस्टीममध्ये ऑथेंटिकेटेड असलेल्या, म्हणजे ज्याचं लॉग इन व्हेरीफाईड आहे, अशा युजरलाच ॲडमिन अधिकार देते. याचा अर्थ कंपन्यांनी फक्त हे पॅच लावून थांबायला नको. त्यांनी कदाचित त्यांच्या इंटरनल युजर ॲक्सेस पॉलिसीज, म्हणजे अंतर्गत वापरकर्त्यांना काय अधिकार द्यायचे आणि त्यांच्या हालचालींवर कसं लक्ष ठेवायचं याचं मॉनिटरिंग
हो, याचा पुनर्विचार करायला हवा.
याचा पुनर्विचार करायला हवा का? आणि अजून अशी कोणती सॉफ्टवेअर असू शकतात जी आपण विश्वसनीय मानतो पण ती अशी अनपेक्षित जोखीम तयार करू शकतात, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.